शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सिद्धेश्वर मंदिर परिसरात पवित्र अशा बेलाची झाडं लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सिद्धेश्वर तलाव परिसरात पवित्र अशा बेलाची झाडं लावण्याचा उपक्रम शिवसेनेचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, बहुजन समाज पक्षाचे देवा उघडे, जनता सहकारी बँकेचे संचालक अमोल कळके, सोनार समाजाचे सुधाकर शहाणे, सामाजिक कार्यकर्ते संजय शिंदे, यशोवर्धन वेणेगुरकर, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख अभिषेक रमपुरे, विनोद पाटील, नाना कळसकर, दीपक गायकवाड, यल्लप्पा पुजारी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी बेलाची 11 झाडं ट्री गार्डसह लावण्यात आली. ट्री गार्डसाठी सुनील रिक्के यांनी जाळी मोफत दिली. याबद्दल सर्वांच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले.
महेश भैया धाराशिवकर यांनी जे वृक्षारोपण केले त्यांच्या मोहिमेस हार्दिक शुभेच्छा देतो व या सर्व समाज बांधवांना सांगतो की ही वृक्षारोपण जे केले ते पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी त्यासाठी सर्वांनी याचे जतन करणं गरजेचं आहे व ही सगळ्याची जबाबदारी आहे. महेश भैयाच्या सामाजिक कार्याची सगळ्यांना ओळखच आहे, तरी त्यांच्या कार्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आपल्या महेश भैयाची कार्यपद्धतीच अशी आहे की जिथं कमी तिथं आम्ही. त्यामुळं सांगतो, ह्या परिसरात झाडं असतील पण बेलाच्या झाडाची कल्पना ही भैयाच्या डोक्यात येऊ शकते अशी मला पूर्णपणे खात्री आहे. आणि खरंच त्यांचं योगदान आणि काम ही करण्याची पद्धत एकदम विलक्षण आणि प्रेमळ आहे. तर या झाडाला नक्की हे होईल आणि सिद्धेश्वर चरणी हे बेलाचे पानं पोचतील.